नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सोपे फक्त 5 ओळींचे सुंदर मराठी भाषण बघणार आहोत. तर चला मग सुरुवात करूयात. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रोहित पाटील आहे आणि मी इयत्ता तिसरीमध्ये शिकतो. आज 3 जानेवारी रोजी आपण सर्वजण क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यासाठी जमलो आहोत. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांनी व त्यांचे पती ज्योतिराव फुले यांनी मिळून भारतातील सर्वात पहिली मुलींसाठीची शाळा सुरू केली. अशा या महान समाजसुधारक व क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची 10 मार्च 1897 रोजी प्राणज्योत मालवली. अशा या क्रांतिज्योतीला मी नमन करून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.